नमस्कार, V K news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. killari येथे समतानगरमध्ये धम्मचक्र परिवर्तन दिन साजरा. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी विश्वरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लाखो अनुयायाच्या उपस्थितीमध्ये बौद्ध धर्म स्वीकारला. आज एकोणसत्तरावा धम्मचक्र परिवर्तन दिन साजरा करण्यात आला. नितीन भाऊ वाघमारे, नगरसेवक, महानगरपालिका लातूर यांच्या हस्ते पंचशील झेंड्याचे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत मोहन कावळे, सरपंच तुंगी व माजी डेप्युटी इंजिनियर उपस्थित होते व समतानगरमधील बौद्ध उपासक उपस्थित होते. जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया.
सर्वांना जय भीम. आज या ठिकाणी killari तालुका औसा या ठिकाणी समतानगर भागामध्ये धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या निमित्तानं आमच्या हस्ते पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आलं. त्याप्रसंगी सबंध समतानगर वासियांना या ठिकाणी मी धम्मचक्र परिवर्तनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. ज्या आम्ही या ठिकाणी ध्वजारोहण केले, हे जे आपण वास्तू पाहता, हे वास्तू औसा तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय अभिमन्यूजी पवार साहेब यांच्या स्थानिक विकास निधीमधून वीस लक्ष रुपयांच्या निधीमधून या ठिकाणी काम करण्यात आलेलं आहे. लवकरच या सुंदर अशा वास्तूचं लोकार्पण सोहळा माननीय आमदार अभिमन्यू पवार साहेब यांच्या हस्ते होणार आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी समतानगर वासियांनी आम्हाला बोलवून या ठिकाणी जे ध्वजारोहण केलं त्याबद्दल समतानगर वासियांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जय भीम.
अशाच न्यूज पाहण्यासाठी V K news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा.